काही नाही, माझ्या जवळच्या लोकांना मी भेटतोय. माझ्या मतदारसंघातले अनेक लोक पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये राहतात. अधिवेशन असेल नाही तर कुठलाही इतर कार्यक्रममध्ये साठ दिवस युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत होतो, तर तेव्हा तेव्हा काही उद्घाटनं माझ्याकडनं राहून गेले होते, भेटी राहून गेल्या होत्या. त्या मी माझ्या लोकांबरोबर माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या ज्या काही भेटी आहेत त्या तिथं करत आहे. आत्ता मी हडपसरमध्ये आहे आणि आज याच भागातमध्ये मी तिथं फिरणार आहे.
अ, ज्या प्रकारे दादांनी तुम्हाला आव्हान दिलं तुमच्या मतदारसंघात आज कर्जत जामखेडमध्ये, तर त्या प्रकारे तुम्ही काय hadapsar विधानसभेची काय चाचपणी करताय अशी काही चर्चा अ, सुरू झालेली आहे? कारण गेल्या काही दिवसात तुमचे दौरे पाहिले तर तुम्ही hadapsar विधानसभेतनं लढणार आहात का, असं काय आहे का?
आता हे माझ्या मतदारसंघातले आहेत अजितराव, हे माझे मतदार आहेत, हे मला परवानगी देणार नाही आणि मी तसा विचारही करणार नाही. काय शेवटी ज्या लोकांनी मला लढायला शिकवलं त्यांना तर मी काय सोडून जाणार नाही. आणि ज्याने कोणी आव्हान दिलं असेल मी काय आव्हानाला घाबरत नाही, कारण माझा नेत्यांपेक्षा लोकांवर जास्त विश्वास आहे. त्यामुळे कितीही ताकद लावली या विरोधी नेत्यांनी तरी लोक हे माझे आहेत, मी त्यांचा आहे, त्यामुळे त्यांच्यावर माझा विश्वास आहे.